नागपूरमध्ये खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने जागर शारदेचा अंतर्गत मेहंदी रंगोत्सव उत्साहात साजरा. नागपूर, दिनांक 12 ऑक्टोबर 2025. शारदेच्या आगमनानिमित्त नागपूर शहरात सांस्कृतिक उत्सवाची रंगीत सुरुवात झाली आहे. खासदार नितीन गडकरी यांच्या संकल्पनेनुसार खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीने जागर शारदेचा या कलेच्या देवता श्री शारदेच्या सन्मानार्थ विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन सुरू केले आहे. या उपक्रमातून कला, संस्कृती व परंपराचा प्रचार प्रसार होण्याबरोबरच उत्सवाची आध्यात्मिक व सांस्कृतिक ऊर्जा वाढविण्याचा उद्देश आहे. या महोत्सवाचा भाग म्हणून आयोजित मेहंदी रंगोत्सव कार्यक्रमाने महिलांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घडवला. खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने विविध संस्था व मंडळांना मेहंदी आर्टिस्ट पाठवून या कार्यक्रमाला अधिक रंगत आणण्यात आली. कार्यक्रमात 154 महिलांनी मेहंदी लावून सहभाग घेतला, ज्यामुळे हा उत्सव यशस्वीरित्या पार पडला. IT sale अध्यक्ष रुपल दोडके यांनी सांगितले की या कार्यक्रमाने शारदोत्सवाची सुरुवात अत्यंत उत्साहपूर्वक झाली असून महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता महोत्सवाची यशस्वी वाटचाल निश्चित आहे. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती माजी नगरसेविका जयश्रीताई वाडीभस्मे, महामंत्री वंदना शर्मा, मंडळ अध्यक्ष सौ अंजली देशपांडे, उपाध्यक्ष स्वाती फडणवीस, डॉक्टर अश्विनी नाशिककर व कल्याणी सोळंके यांची. या पदाधिकाऱ्यांनी महिलांसोबत मेहंदी लावून कार्यक्रमाला वैशिष्ट्यपूर्ण ठेवले. खासदार गडकरी यांच्या मार्गदर्शनाखालील या समितीने शारदोत्सवात सांस्कृतिक कार्यक्रमाचे मोठे नियोजन केले असून येत्या काळात अनेक उपक्रम राबवले जाणार आहेत. या महोत्सवामुळे नागपूरकरांमध्ये सांस्कृतिक जागृती वाढत असल्याचे दिसून येत आहे. शारदेच्या आगमनाने शहरात उत्साहाचे वातावरण सध्याही आहे, तर विविध मंडळांनी येत्या दिवसात सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे उत्सव साजरा होत आहे. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.